नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजकाल आपली धावपळीची लाईफस्टाईल, वेळेवर जेवण नाही, झोप नाही, चुकीचा आहार, जंक फूड सतत खाण्यामध्ये येते, त्यामुळेच पित्त, शरीराच्या आतील उष्णता वाढणं, म्हणजे बाहेरून अंग फारसं गरम लागत नाही परंतु आतून मात्र त्या व्यक्तीला गरमपणा जाणवत असतो. आणि ही जी उष्णता आहे ही कुठल्याही रक्ताच्या चाचणीमध्ये, टेस्टमध्ये, सोनोग्राफीमध्ये दिसून येत नाही. तसंच आपल्या सर्वांच्याच शरीरामध्ये विविध शारीरिक ज्या प्रक्रिया होत असतात तर त्या सर्वांमधून अनेक टॉक्झिन्स, विषारी घटक तयार होतात. आणि जर का शरीर आपल्याला कायम निरोगी ठेवायचं असेल, आजारांपासून लांब राहायचं असेल तर हे टॉक्झिन्स वेळच्या वेळी शरीरा बाहेर काढणं म्हणजेच शरीर शुद्धी, बॉडी डिटॉक्सिफिकेशन खूप गरजेचं आहे. म्हणूनच शरीराच्या आतील ही पित्त, उष्णता जी वाढलेली आहे ती बाहेर काढण्यासाठी, शरीर शुद्धीसाठी अतिशय प्रभावीपणे काम करेल. 100हून अनेक इतर त्रासांवर सुद्धा अतिशय उपयुक्त असेल असं जादूचं पाणी, म्हणजे जादूचं पाणी म्हटलं तरी अतिशयोक्ती होणार नाही, कारण त्याचे फायदेच एवढे आहेत. बनवण्यासाठी फक्त आपल्या सर्वांच्या किचनमध्ये सहज अगदी स्वस्त उपलब्ध होतील असे 2 पदार्थ लागतात. तर हेच पाणी जे आहे ते वरील सर्व फायदे मिळवण्यासाठी नेमकं कसं बनवावं, कोणत्या तक्रारीसाठी ते नेमकं कशा पद्धतीने सेवन करावं, हीच माहिती आजच्या या भागामध्ये पाहूयात. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ नक्की पहा, स्किप करू नका. आणि हो, एक छोटीशी विनंती, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जेव्हा कधी चॅनलवर नवीन व्हिडिओ येईल त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. शरीराच्या आतील उष्णता वाढली की बरेचसे विविध त्रास, जसं की शरीराच्या कुठल्याही भागामध्ये दाह, जळजळ होणं, मग ती छाती, डोळे, तळहात, तळपाय किंवा लघवी शौचाच्या ठिकाणी जळजळ, त्यालाच पुढे जाऊन मूळव्याध किंवा फिशरचा त्रास होतो. ब्लिडिंग टेंडन्सी म्हणजे शरीराच्या कुठल्याही भागामधून रक्तस्राव होऊ लागतो, नाकातून रक्तस्राव होणं, त्यालाच घणा फुटणं आपण म्हणतो. स्त्रियांमध्ये मासिक पाळीच्या वेळेला ब्लिडिंगचं प्रमाण वाढतं किंवा रक्ती मूळव्याध, तसंच ओठ, टाचा यांना कोरडेपणा येतो, भेगा पडतात, शरीराच्या कुठल्याही भागावर अतिशय लाल पसयुक्त असे पिंपल्स येणं, माउथ अल्सर्स म्हणजे वारंवार तोंड येणं, बेंड येणं किंवा केस गळतात, केस अवेळी पांढरे होतात, त्वचा अचानक काळवंडते, त्यावर वांगाचे वगैरे असे थोडेसे जळाल्यासारखे जे डाग आहेत ते दिसून येतात, सतत मूतखडा होत असेल तर अशा सर्व त्रासांवर हे उपयुक्त आहेच. त्यासोबतच वंध्यत्व, स्त्री आणि पुरुष दोघांचेही रिपोर्ट्स नॉर्मल असतात तरीही गर्भधारणा होत नाही, तर अशा पेशंट्समध्ये सुद्धा हे जे पाणी आहे हे त्या पेशंटच्या प्रकृतीनुसार 3 किंवा 7 10 दिवस असं घेतल्यानंतर त्यांना खूप चांगले रिझल्ट जे आहेत ते मिळालेले.
तर हे पाणी बनवण्यासाठी आपल्या किचनमधले जे 2 पॉवरफुल पदार्थ आहेत ते म्हणजेच धणे आणि जिरे. तर दोन्हीही पाचक आहेत, म्हणजेच पचन सुधारतं याच्यामुळे आणि पचन व्यवस्थित झालं की सर्व रोग जे आहेत ते आपले दूर होतात. कारण सर्व रोगांचं मूळ कारण हे आपली बिघडलेली पचनशक्ती असंच ayurved शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्यातच धणे जे आहेत तर ते मूत्रल आहेत, त्यामुळेच लघवीचं प्रमाण वाढवून लघवी वाटे जे काही विषारी घटक शरीरामध्ये साठलेले आहेत ते बाहेर काढले जातात. जिरे जे आहेत ते पाचक तर आहेतच, शिवाय रक्तशुद्धी करतात. स्त्रियांमध्ये गर्भाशयाची शुद्धी करण्यासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त असे सांगितलेले आहेत. तर याचं पाणी बनवण्यासाठीची पद्धत अगदी सोपी आहे, परंतु अगदी 3 स्टेप ज्या खूप महत्त्वाच्या आहेत त्या जर का आपण व्यवस्थितपणे पाळल्या तरच त्याचे 100% फायदे आपल्याला मिळतात. तर बनवण्यासाठी 2 चमचे धणे आणि 2 चमचे जिरे जे आहेत ते अगदी मिनिटभर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. ते थोडेसे थंड व्हायला ठेवा. तोपर्यंत साधारण 2.5 ते 3 लिटर पाणी स्टीलच्या पातेल्यामध्ये गरम करायला ठेवा. हे जे धणे आणि जिरे आहेत हे आपल्याला अशा पद्धतीने कुटून घ्यायचे आहेत. मिक्सरला अजिबात बारीक करू नका, कारण तिथे ते फक्त कट होतात. कुटून घेतल्यानंतर त्यातील आतील जे पॉवरफुल घटक आहेत ते ॲक्टिव्ह होतात आणि आपल्याला याचा जो फायदा आहे तो अजून जास्त चांगल्या प्रकारे मिळतो. पाण्याला चांगली उकळी आली की गॅस बंद करा आणि त्यामध्ये जी आपण पूड बनवलेली आहे धणे आणि जिरेची ती टाकायची आहे. गॅस बंद करूनच टाका, कारण या दोन्हीमध्ये इसेन्शियल ऑइल असतं जे की जर का तुम्ही गॅस चालू असतानाच त्या पाण्यामध्ये टाकलं तर ते उडून जातं आणि मग हे पाणी तितकंसं इफेक्टिव्ह राहत नाही. त्यानंतर अजून एक तिसरा घटक जो आहे तो ऑप्शनल आहे, पण जर का तुम्हाला पित्त उष्णतेचा त्रास असेल, पाण्याला चव चांगली आणायची असेल तर मात्र आवर्जून टाका. ती म्हणजेच पत्री खडी साखर जी ओबडधोबड असते तर ती औषधी असते, तीच खडी साखर यामध्ये थोडीशी टाका. पाणी व्यवस्थित हलवून झाकून ठेवा. सकाळी साधारण 8च्या सुमारास हे पाणी बनवा. त्यानंतर 10 वाजेपर्यंत हे नॉर्मल टेम्परेचरला येतं. न गाळताच दिवसभर जेव्हा जेव्हा कधी तुम्हाला तहान लागेल त्यावेळेला याच पाण्याचं सेवन करायचं आहे. संध्याकाळी 6 वाजेपर्यंतच करा. सूर्यास्तानंतर हे पाणी पिणं टाळावं, कारण यामुळे मूत्राचं प्रमाण वाढवलं जातं, तर रात्रीची झोप जी आहे ती तुमची थोडीशी डिस्टर्ब होऊ शकते. सलग 3 दिवस, म्हणजे त्रास कमी असेल तर सर्वांनी किमान 3 दिवस तरी घ्या. त्रास जास्त असेल तर 5, 7, जास्तीत जास्त 10 दिवस सलग घ्यावं, त्यापेक्षा जास्त घेऊ नका, कारण जास्त दिवस घेतलं तर किडनीवर ताण येऊन किडनीला त्रास होऊ शकतो. जेव्हा कधी तुम्ही जितके दिवस याचं सेवन करताय तर त्यावेळेला चहा, कॉफी किंवा इतर जे काही कोल्ड्रिंक्स वगैरे आहेत त्याचं सेवन करणं टाळावं, जेणेकरून आपल्याला याचे 100% फायदे मिळतील. उन्हाळा किंवा उन्हाळा संपताना आणि ऑक्टोबर heat जेव्हा असते तर त्यावेळेला या पाण्याचं सर्वांनी किमान 3 दिवस तरी आवर्जून सेवन करा. त्रास जास्त असेल तर वर्षातून तुम्ही पुन्हा 3-4 वेळेला देखील याचं अशा पद्धतीने सेवन करू शकता. खूप सुंदर रिझल्ट्स मिळतात. अनेक पेशंट्सचे अनुभव आहेत. मी स्वतः सुद्धा तो उपाय कायम करत असते, कारण मलाही पित्ताचा प्रचंड त्रास आहे. फक्त जर का तुम्हाला ज्यावेळेला सर्दी खोकला झालेला आहे किंवा बाहेर खूप जास्त पाऊस पडतोय किंवा प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा याचं पाणी घेणं हे टाळावं. तर नक्की ट्राय करून पहा, खूप चांगला फायदा होतो. तुम्हाला याचे काय अनुभव आले किंवा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण कुठल्याही औषधाशिवाय सर्वांना नेहमी निरोगी आयुष्य जगता यावं यासाठीच आमचा कायम प्रयत्न असतो. त्या दृष्टिकोनातूनच आपण साधे सोपे तरीही शास्त्रोक्त रामबाण असे घरगुती उपाय प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय. त्यामुळे व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा. अजून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी खाली जे सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन देखील दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलवर जेव्हा कधी नवीन व्हिडिओ येईल तर अगदी मोफतपणे तो त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.